हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 18 मेपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणती बँक इंडिया इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंजचे ट्रेडिंग आणि क्लिअरिंग सदस्य बनणारी पहिली बँक बनली आहे? तर राईट आन्सर आहे State Bank of India. State Bank of इंडियाचे जो ब्रँड अँबॅसेडर आहे ते नुकतेच कोणाला नियुक्त करण्यात आलं आहे? उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2, कोणती अंतराळ संस्था चंद्रावर पहिली रेल्वे स्टेशन प्रणाली तयार करण्याची योजना आखत आहे? तर राईट आन्सर आहे नासा. नासा ही अमेरिकेची स्पेस एजन्सी, जॅक्सा ही जपानची आहे आणि इस्रो ही भारताची. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याचं जे हेडक्वार्टर आहे ते बंगळुरू या ठिकाणी आहे आणि याचे जे चेअरमन आहेत ते आहेत एस सोमनाथ. याविषयी अधिकची माहिती, नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ॲडमिनिस्ट्रेशनने चंद्रावर रोबोटिक ट्रेन तयार करण्याची आपली योजना जाहीर केली. Flexible levitation on a track float प्रकल्प चंद्रावर विश्वासार्ह, स्वायत्त आणि कार्यक्षम वाहतूक प्रदान करण्यासाठी पहिली चंद्र रेल्वे प्रणाली तयार करेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, मिनरल्स विदेश इंडिया लिमिटेड म्हणजेच काबिल यावर्षी डॅशमध्ये लिथियम ब्लॉक घेण्याची शक्यता आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. त्यानंतर आता ऑस्ट्रेलियाला आहे तर लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, Asian India trade in goods करार समितीची चौथी बैठक कोठे झाली? तर ती झाली आहे मलेशिया या ठिकाणी. लक्षात घ्या, पुत्रजया मलेशिया येथे आयोजित करण्यात आली होती. भारताकडून श्री राजेश अग्रवाल यांनी सह अध्यक्षपद भूषविले, तर मलेशियाकडून मस्तुरा अहमद मुस्तफा हे होते. एशियनचा फुल फॉर्म आहे Association of Southeast Asian Nations. 1967मध्ये जकार्ता इंडोनेशियामध्ये या ठिकाणी याची स्थापना झाली आणि याचे जे महासचिव आहेत ते आहेत काओ किम हॉर्न. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 5, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी कोटा मिळवणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू कोण आहे? तर ते आहेत अमन सेहरावत. अधिकची माहिती, आशियाई चॅम्पियन सेहरावतने इस्तंबूल तुर्की येथे जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत पुरुषांच्या 57वा किलो फ्रीस्टाईल प्रकारात पॅरिस कोटा मिळवला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या एम्सने बोल्टन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिसिन विद्यापीठासोबत सामंजस्य करार केला? तर राईट आन्सर आहे एम्स नवी दिल्ली. लक्षात घ्या, वैद्यकीय संशोधन, शिक्षण आणि नवोन्मेषाच्या क्षेत्रात सहकार्यासाठी भागीदारीमध्ये कर्मचारी आणि विद्यार्थी देवाणघेवाण, शैक्षणिक परिषदा आणि सहयोगी पदवी कार्यक्रमाचा समावेश असेल.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लक्षात घ्या, सुनील छेत्री यांनी नुकतेच रिटायरमेंट घेतली आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, DRDO आणि खालीलपैकी कोणते IIT AI powered निगराणी आणि इतर प्रकल्पांसाठी सहकार्य करतील? तर राईट आन्सर आहे DRDO आणि IIT Bhubaneswar. IITचा फुल फॉर्म काय असतो? तर Indian Institute of Technology. DRDOचा full form आहे Defence Research and Development Organisation. Bhubaneswar हे जे आहे ती ओडिसाची कॅपिटल आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे जाऊयात क्वेश्चन क्रमांक 9, जागतिक दूरसंचार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा दिवस 17 मे रोजी साजरा केला जातो. यालाच आपण वर्ल्ड टेलिकम्युनिकेशन डे म्हणतो. 2024ची थीम आहे digital innovation for sustainable development. पहिला जागतिक दूरसंचार दिवस 17 मे 1969मध्ये साजरा करण्यात आला. इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाने आणलेल्या सामाजिक बदलाबद्दल जागतिक जागरूकता वाढवणे हा या मागचा उद्देश आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 10, भारतीय वायुसेनेने एअरड्रॉप स्वदेशी मोबाईल हॉस्पिटल भीष्म क्यूबची चाचणी कोठे केली? तर ती केली आहे आग्रा या ठिकाणी. लक्षात घ्या, भीष्म क्यूब हे पोर्टेबल, वॉटरप्रूफ आणि हलके क्यूब आहे, जे एअरड्रॉप्स आणि ग्राउंड ट्रान्सपोर्टेशनसह विविध आपत्कालीन परिस्थितीत त्वरित तैनात केले जाऊ शकते. 200 जखमीवर उपचार करण्याची तयारी करण्यात आली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 11, CAAच्या कायद्यानुसार, याला सिटीजन अमेंडमेंट ॲक्ट म्हणतात, च्या कायद्यानुसार किती जणांना भारतीय नागरिकत्व देण्यात आले आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 14 जणांना भारतीय नागरिकत्व देण्यात आलं. क्वेश्चन क्रमांक 12, दरवर्षी 16 मे हा दिन कोणत्या राज्याचा स्थापना दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर राईट आन्सर आहे सिक्कीम. नेक्स्ट, जागतिक आरोग्य संघटनेने मान्यता दिलेल्या डेंग्यूवरील डेंगा ही लस डेंग्यू प्रभावित देशातील किती वयोगटातील रुग्णांना देण्याची शिफारस करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे 6 ते 16 वर्षातील लोकांना आपण देऊ शकतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 14, नोबल पारितोषिक विजेत्या लेखिका अलाइस मुनरो यांचे निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी साहित्यातील नोबल पारितोषिक मिळाले होते? तर राईट आन्सर आहे 2013मध्ये. नेक्स्ट, लॉरेन्स वोंग यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी शपथ घेतली? तर राईट आन्सर आहे सिंगापूर. नेक्स्ट, देशातील सायबर गुन्हे रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणती यंत्रणेची स्थापना केली? तर राईट आन्सर आहे I4C.
तर या पद्धतीने आपण 16 प्रश्न बघितले. तर कालचे जे प्रश्न होते त्यांची रिव्हिजन करून घेऊयात फास्टमध्ये. पहिला प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय प्रकाश दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 17 मे. सुशील कुमार मोदी यांचे नुकतेच वयाच्या 72व्या वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्य केले? आन्सर आहे Bihar, capital Patna. Dubai police master बुद्धिबळ चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? प्रणव व्यंकटेश. अलीकडे चर्चेत असलेल्या मनिका बत्रा या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आन्सर आहे टेबल टेनिस. नेक्स्ट, कोणते विद्यापीठ ऑनलाईन हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ ठरले? आन्सर आहे चंदीगड विद्यापीठ. नेक्स्ट, देशातील सर्वात मोठ्या इंडिया स्किल्स 2024 या कौशल्य स्पर्धेचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? आन्सर आहे दिल्ली. नेक्स्ट, केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने ड्रोन दिदी योजनेअंतर्गत 2 पायलट प्रकल्प आयोजित करण्यासाठी कोणत्या कंपनीबरोबर सामंजस्य करार केला? आन्सर आहे महिंद्रा अँड महिंद्रा. नेक्स्ट, साहित्य अकादमी फेलोशिपने कोणाला सन्मानित करण्यात आले? आन्सर आहे रस्किन बॉन्ड. नेक्स्ट, भारतीय नौकायन संघटनेने सिनियर नॅशनल नौकायन स्पर्धा 2024चे आयोजन कोठे केले? आन्सर आहे मुंबई. 10, नुकतेच पुण्यातील कोणत्या उद्योजकांनी फोर्ब्सच्या जागतिक अब्जाधीशांच्या यादीत स्थान पटकावले? आन्सर आहे Ravi Pandit. Next, American college of इंडोक्रिनॉलॉजीच्या mastership सन्मान मिळवणारे कोण अमेरिकेबाहेरील पहिले डॉक्टर ठरले? आन्सर आहे डॉक्टर शशांक जोशी. नेक्स्ट, कोणत्या देशाने अलीकडेच त्यांच्या चलनातील आत्तापर्यंतची सर्वाधिक 10,000 पेसोची नोट चलनात आणली? आन्सर आहे अर्जेंटिना. नेक्स्ट, अलीकडेच 2020 विश्वचषकासाठी श्रीलंकेचा अधिकृत प्रायोजक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे अमूल. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या भारतीय साहित्यकृतींचा युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये समावेश करण्यात आला? आन्सर आहे रामचरितमानस पंचतंत्र सहृदय लोकन. Next, SEC outdoor track and field championship 2024मध्ये कोणत्या भारतीय धावपटाने 1500 मीटर स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? आन्सर आहे परवेज खान. नेक्स्ट, नुकतेच फेडरेशन करंडक स्पर्धेत किती मीटर भाला फेकून नीरज चोप्राने सुवर्णपदक जिंकले आहे? तर आन्सर आहे 82.27 मीटर. तर या पद्धतीने आपण रिव्हिजन केली आहे. जर तुम्हाला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 7 वाजता येणारा चालू घडामोडींचा व्हिडिओ नक्की बघा. तसेच लक्षात घ्या, आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करत असतो. Thank you.